बदाम हे फक्त चवीलाच नाही तर आरोग्यालाही अत्यंत फायदेशीर आहेत. विशेषतः तुम्ही जर डायबेटिक आणि हार्ट पेशंट असाल तर तुमच्यासाठी बदाम हे एक नैसर्गिक वरदान ठरू शकतं. चला तर मग जाणून घेऊया बदाम खाण्याचे काही प्रमुख फायदे. एक, हृदयाच्या आरोग्यासाठी उत्तम. बदामांमध्ये मोनोसॅच्युरेटेड फॅट्स भरपूर प्रमाणात असतात, जे रक्तातील वाईट कोलेस्ट्रॉल कमी करून चांगल्या कोलेस्ट्रॉलचे प्रमाण वाढवतात. त्यामुळे हृदयविकाराचा धोका कमी होतो. दोन, रक्तदाब नियंत्रणात ठेवतो. बदामातील पोटॅशियम आणि मॅग्नेशियममुळे रक्तदाब नियंत्रित राहतो, जे हृदयासाठी अतिशय फायदेशीर आहे. शिवाय बदामांमुळे नैसर्गिकरित्या रक्त पातळ देखील होतं. तीन, मधुमेह नियंत्रित करण्यास मदत. तुमच्या सभोवताली जर डायबेटिक पेशंट असतील तर त्यांना बदाम जरूर खायला सांगा, कारण बदामांमध्ये ग्लायसेमिक इंडेक्स कमी असतो. त्यामुळे रक्तातील साखरेची पातळी हळूहळू नियंत्रणात येते. त्यामुळे मधुमेह असणाऱ्यांसाठी हे एक उत्तम पर्याय आहे. ताकद आणि ऊर्जा वाढवतो. बदाम हे एक नैसर्गिक एनर्जी बूस्टर असून त्यातील प्रोटीन आणि फायबरमुळे शरीराला दीर्घकाळ ऊर्जा मिळते आणि भूकही लवकर लागत नाही. त्यामुळे 4-5 वाजता लागणाऱ्या छोट्या मोठ्या भुकेसाठी बदाम योग्य पर्याय आहे. स्मरणशक्तीसाठी उपयुक्त. बदामामध्ये व्हिटॅमिन ई आणि अँटीऑक्सिडंटचं प्रमाण भरपूर आहे, जे मेंदूच्या कार्यक्षमतेस चालना देतात. त्यामुळे शाळकरी मुलांच्या डाएटमध्ये बदाम जरूर ॲड करा. रात्री पाण्यात भिजवून ठेवलेले 4-5 बदाम सकाळी उपाशीपोटी खाल्ल्यास त्याचा फायदा अधिक होतो. अशाच हलक्या फुलक्या अपडेटसाठी हलकं फुलकंला फॉलो करा.